तर आता गाईज मी तुम्हाला या दोघींचे रिझल्ट दाखवणार आहे. पहिले कोणाचा रिझल्ट दाखवू? कोणाचा? कोणाचा पहिले सांगा, नाव सांगा, नाव कोण?
दीदी.
आपापला नाव सांगा पहिले, आपापला नाव सांगा.
अधिरा.
हॅलो एव्हरीवन, तुमचा पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आणि आज
आमच्याकडे जत्रा आहे.
हा आमच्याकडे जत्रा आहे. मामाकडे आल्यावर काय रोजच जत्रा आहे. लेट उठा, मम्मी थंडा प्या.
माझ्याकडे पण जत्रा आहे.
तुझ्याकडे जत्रा आहे का?
हा.
लेट उठा, मस्त थंडा प्या, केस केस विंचरू नका.
जेव्हा
मम्मी बघते ना, बघते ना मम्मी?
हा मम्मीला माहित आहे, कारण की ब्रश नाही केला मी.
शी गाणेरडी खरोखर का? मला वाटलं खरोखर का. रट्टा दिला ब्रश नाही करत. आणि गाई सोनाने आंघोळ पण ना सोन केलाय का?
करा केलंय ब्रश, केलंय.
खोटं खोटं सांगायचंय. ओके गाई, सोनाने ब्रश नाही केलाय. आणि तुला पी गपचूप. सो आणि आता आज आम्ही रिलॅक्स आहोत, आज रिलॅक्स. आणि मस्तपैकी डिडू जेवतीये. गेला अर्धा तास झाला पण घास काय गेला नाही, फक्त कालवले कालवले ठेवले.
कारण की गरम आहे, गरम. आता थंड झालंय म्हणून जेवते.
पटापट जेव, चल पटापट जेव आता.
हाय, एक घास पण नाही मारला तिने.
तू जेवली का ग? काय ग?
गरम होता.
गरम आहे ना.
आणि मी एकच मी फक्त 12 घास मारले.
12 घास मारले, 5 बोटा दाखवली. शाबास, असा कसा मॅथ्स आहे तुझा? <laughs>
1 + 1 = 2.
Is equal to किती?
3.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अरे हा, तुमचे दोघींचे रिझल्ट पण आलेत. मी दाखवू तुम्हाला रिझल्ट? रिझल्ट बघायचं काय आले? हा सो गाईज चला मी तुम्हाला या दोघींचे रिझल्ट पण दाखवतो आता. आणि ज्याला स्कोर कमी असेल त्याला काय मिळणार?
मार.
हा रट्टा. आई पहिलेच मम्मी करून मोकळी झाली का? एवढा कॉन्फिडन्स आहे तुला?
पण हिला मार भेटेल कारण की ही एक्झामच्या टायमाला एकदम झिरो वर गेलेली.
काय ग,
फेल झाली मी.
फेल झाली तू?
हा, पहिले मी नर्सरीला होती ना तेव्हा माझ्यापेक्षा जास्त नंबर काढले. आता मी हिच्यापेक्षा जास्त नंबर काढाल, ही होईल झिरो. आता मी होईल फेल.
ए बाबा, तू फेल व्हायचंय तुला? आणि काय करायचं फेल होऊन? रट्टा खायचा आहे का?
तुला डॉक्टर बनायचे.
नाही.
मग?
मला टीचर बनायचे.
काय बनायचं? नीट नीट बोंबलू नको. काय बनायचं?
मला टीचर बनायचे आणि डॉक्टर.
टीचर? टीचर बनून काय करशील तू?
सगळ्यांना मार पडेल.
सगळं <laughs>
शिकवायचा तर पत्ता नाही, बस फक्त मार पड, मार माझा पोरांना पाहिजे तेव्हा माझ्यावरचा.
हा का ग?
ते शेट तुटले.
तुझी डॉक्टर काय?
शेट तुटले.
डॉक्टर सेट तुटला. अच्छा, डॉक्टर सेट तुटला.
एक दिवस नाही झाला ना, सगळं इकडं तिकडं करून ठेवला.
काय ग?
मामा, ही झाली नव्हती ना तेव्हा माझी खेळणे एकदम नीट होते.
हम्म?
ही आली तर तोडफोड करायला लागली माझ्या खेळण्याचे, स्वतःची तर करायला लागली.
काय ग?
आणि तू आता आणि तू तू तुझ्या पण खेळणे आता तोडफोड करते ही.
कोण?
माझे भांडले पण तोडफोड करते. होय, माझ्या
चांगला करते का? सुद्धा सांगते, चांगला कर. जे मी काय सांगतो, दीदी बॅट इकडे बघ, दीदी बॅट गेले ना, दीदी जेवत नाही ना नीट ना ना. तू तू
नुसते असं ते कालवते कालवते ते असं असं होते.
तू जेवली का?
आणि थंडा पिते हा, दोन्ही.
तू जेवली का? मग तो ताट कोणाचा आहे तिथे?
माझा.
मग संपवील कोण? संपवील कोण? संपवील कोण? जा लवकर जेव जा, जेव जा, जेव जा. सो काय, चला आता मी पण जेवून घेतो. थांब ना, तुझा रिझल्ट दाखवतो, थांब.
माझा रिझल्ट दाखव.
मी अजून आला नाही, मम्मीकडून घेतो, मग दाखवतो दोघींचा रिझल्ट.
आहे तुम.
पहिले पहिले रिझल्ट दाखवायच्या आधी ना एक काम करा, एक मस्तपैकी बाहेरच्या काठी घेऊन या, काठी. हा, तुम्हाला उपट्या घालायला कामी येईल. हा.
स्वतःला उपटा पडणार आहे, तिलाच उपटा पडायला काठी आणते.
<laughs> आता समजेल ना कोणाचा रिझल्ट काय आले. दोघींचे रिझल्ट आलेत माझ्याकडे आणि मी दोघींचे रिझल्ट रीड केलेले आहेत. काय केसा बघ, केसा बघ, खरं कसं काढेन ते. ती छोटी छोटी होईल सोनू. हे सोनू, थोडीशी जाड घ्या अशी, उपट लागल्यावर फटका लागला पाहिजे ना. तो ठेव बाहेर, ठेव बाहेर, ठेव बाहेर, ठेव.
इकडून घेतला.
कुठून घेतला? हा, मग तिथे ठेव जागेवर, जे तुला लावता नाही येणार.
बाबा तो.
तोच तो. सो गाईज, आता यांच्या दोघींचे मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो लवकरच. नाही, जेवा चला पहिले, जेवा चला, जेवा चला.
काठी ही झिरोवर गेले.
हा का?
टीचर मम्मीला फोन करून स्वतः बोलले काही एकदम झिरोवर गेली आहे.
हा का?
मर गई मैं तो.
कशाला मर गई माहिती? तू जेव जा, चल.
अरे अरे मामा, मला टीचर मी सिनियर पासून स्टार्ट केला, पण सकाळी बोलवला, पण संध्याकाळी दोन वेळा नाही बोलवला एक्झामच्या टायमाला.
हिला दोन वेळा बोलवतात का?
अरे मग फर्स्टला गेल्यावर जरा हार्ड होता ना, म्हणून दोन वेळा बोलवलं.
कोणाला?
अरे सिनियरला तिला पण दोन वेळा बोलवलं म्हणजे किती झिरोवर गेली असेल.
<laughs> हे
कधी बोलवत नाही टीचर हिला दोन वेळा.
नन.
आणि माझी एक्झाम संपली, मला पण तिच्यासोबत बोलवायला तिला सुट्टी द्यायला पाहिजे होती, तर तिला एकटीला बोलवलं.
हा का?
किती शून्यावर गेली असेल,
हा, लागतो लागतो लागतो, घे.
किती शून्यावर गेली असेल.
दे. हा, नंतर आता जेवून घ्या, मग नंतर तुम्हाला रिझल्ट दाखवून तुमच्या उपट्या घाले ना मी. ओके, चला जेवायला चला.
नाही, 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 नाही. मम्मी.
ए, बाबांचा गाणी आला बघा. हे बघा.
पाटील, बोला बोला पाटील बोला.
पाटील.
माझी पोर तुमच्या पोराला पसंत आहे. हा या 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 या.
इथे यांची रांगोळी मेहंदी करताना बी. सोना कशी काढले? सोनटेकले, हे सोनटेकले, ए कशी काढले मेहंदी? मला सांग ना कशी काढले बोल.
1 2 3 4 5 6 बस.
आणि 6 कसं काढले बोलते?
बडा.
बडा. हे बघा, डिडू डिडू रांग मेहंदी काढते.
चलूंगी किसी में इथं नको काढू हा. तिथं नाही काढत, तिथं कोण काढत? तू पण किती फास्ट काढतात. छोटी पोरीला पण काढून नाही देत मी.
पूर्ण झाल्यावर मला दाखवा का कशी मेहंदी करता. मी इथंच बसता हो तोपर्यंत.
हा भारी आहे, माझ्या हातावर काढलेले.
हा हा चालेल. हे बघा. काय का पाय धुतला?
हात दे.
का धुतला?
हात दे तू, पाय नाही म्हणून ठेवले. हात दे, पाय नको देऊ, हात दे. कुठले काढू? हातची पाय काढू की?
मग तो प्लॅन कॅन्सल का?
हा?
पायाच्या मेहंदीचा प्लॅन कॅन्सल.
तुम्ही दिला एवढा खटिया. मला नाही काढता येत, मला फक्त हातावर काढता येतो. बघा किती भारी काढलेली मी.
काढ मग.
Hello guys, good morning. Good morning आहे का? गुड इव्हनिंग आहे ना? Hello guys,
evening.
Good evening.
काय नाही बोलता पण नाही आहे.
अरे बोल ना, व्यवस्थित बोल.
तूच बोल.
हॅलो गाईज, गुड इव्हनिंग. काय बोलायचं तुला?
Hello guys, good morning.
असू दे, गुड मॉर्निंगच आहे. ब्लॉग सकाळी बघतील ना लोक, गुड मॉर्निंग.
बघ थोडं, बघ वाईट आहे ना. Hello guys, good morning.
हो ना, राहू दे. बोल, पुढे बोल, राहू दे.
Hello guys, good morning.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता मामा रील्स करणार आहे.
काय काय काय? कोणती वाली? आधी तुमच्या दोघींच्या हेअरस्टाईल करतो, नंतर रील्स करतो.
नंतरची. आताच कर.
नाचू मी?
हा.
नाही, आता आपण स्विमिंग पूल बनवू आणि यो भिजणार नाही कारण की यो हे.
मामा उड्या का मारतो?
उड्या नको मारू.
तूच उड्या मारतो. बघ बघ कशा उड्या मारतो. बघ ब्लॉग मध्ये बघ, बघ कशा उड्या मारतो तू.
हा हा, मी मारतो उड्या, बरोबर.
आता अरे जोरात का मारतो? ए दिदी, तू पण का मारते?
थांब ना, काही दिसणार नाही त्याच्यात. तुला काहीच नाही दिसणार.
अरे मम्मा, तू पण का मारतो उड्या? का मार?
मामा, तू माझ्या त्या सोफ्यावर आहे. या सोफ्यावर उड्या मारते ना, बोलते मामा तू एवढा जोरात का मारतो? हा ना, आता तुला बोलतो मामा.
उड्या नाही मारायच्या.
Hello guys, good morning. मामा बघ कसं दीदीचं हेअरस्टाईल करतो.
बघ, वेणी बांधले बघ मी. कशी वाटते तुला? काय तुला आवडली का सोनू?
मला फक्त दोन शेंड्या बांधायचे, वेणी नाही बांध.
वेणी नको बांधू तुझ्या.
नाही मामा, आता स्विमिंग पूल मध्ये जायचं ना, मग अजून दुखतील म्हणून त्या पण दोन वेण्याच बांधू
असे वाले.
हा, वेण्या बांधू तुझ्या पण.
माझ्यासारख्या.
बांध मग.
दीदीची वेणी कशी आहे बघ, जवळून दाखव, दिसते का?
मामा, ब्लॉग झाले, ब्लॉग लगेच होईल ना आपला, म्हणून इथे हे लावून ठेवले ना
दाखव इकडे. हा हा, काय लावून ठेवले?
नंबर.
अच्छा, हा तो नंबर चालू आहे म्हणजे ब्लॉक चालू आहे, बरोबर. वेणी कशी वाटते बघ, जवळून दाखव ना. वेणी कशी वाटते दाखव सगळ्यांना.
वेणी कशी वाटते?
इकडची दाखवा ना झालेली.
असे वाटते का तू शाळेत चालले?
हा, शाळेतच जाईल ना, अजून कुठे जाईल? तू नाही का शाळेत जाणार नंतर? हा,
यो घे, यो का दिला माझ्याकडे?
मामा सांग कितवीला?
शाळेत जाईल ना, कॉलेजला थोडी ना जाईल थर्ड मध्ये.
मी पण मामा सांग मी कितवीला जाणार आहे?
तू तर फेल होणार आहे ना.
मी जाईल.
गपचूप.
हां, दाखवतो. हे पकड, मोबाईल घे तुझा. मला काम करू दे आमचं.
रिझल्ट दाखवा.
रिझल्ट दाखवायचं आहे, दाखवतो थांब रिझल्ट. तर आता गाईज मी तुम्हाला या दोघींचे रिझल्ट दाखवणार आहे. हे बघा, आणि जो कमी स्कोर ज्यांनी केलेला असेल त्याला मार भेटेल.
त्याला मार भेटेल, मार भेटेल.
ओके, पहिले कोणाचा रिझल्ट दाखवू? कोणाचा? कोणाचा पहिले सांगा, नाव सांगा, नाव कोण?
दीदी, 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 अरण्य,
अधिरा, अधिरा,
ए, तुझं नाव, आपापलं नाव सांगा पहिले, आपापलं नाव सांगा.
अरण्य, दी, अधिरा.
ओके चला इकडे बघा. ये का मारला तिला? तुम्ही मारला ना पहिले, तुझा रिझल्ट सांगता मग आता. ओके, सो थांब का, मी दाखवतो बघा रिझल्ट. बघा रिझल्ट हा आहे, अधिरा मनोज भोपीचा रिझल्ट आहे. समोर बस ना तू, मी दाखवतो तुला. याच्यामध्ये हे बघा, मी सांगतो बघ, मी सांगतो. हे बघ, याच्यामध्ये तुला सगळ्यामध्ये 3 स्टार 4 3 स्टार वगैरे आहेत. ओके, हां, आणि तू हां
स्टार म्हणजे मी जिंकली.
नाही, चांगले स्कोर चांगला आहे तुझा. हां, मेन गोष्ट इकडे आहे, हे बघ, याच्यामध्ये टीचरची कमेंट आहे. वाचून दाखवतो मी, वाचून दाखवतो पहिले, वाचून दाखवतो मग दाखवेन तुला.
दाखव पण
टीचरने लिहिले is good in studies.
Good.
हां गुड, हां गुड गुड, पण पुढे ऐक, पुढे ऐक, पुढे ऐक. Is becoming very talkative in class.
Talking, I am talking.
हां, I am talking नाही, तू बडबड करते क्लासमध्ये.
वाटलाच होता जास्त.
सगळ्यांना डेंजर करते मी.
हे बघा,
सगळ्यांना काय करते
हे बघा, हे बघा, मी तिच्या क्लास च्या इथे येते कारण की मी तिला घेऊन वॉशरूम मध्ये जाते ना.
नको.
का? तुला वॉशरूमला जाता येत नाही का?
नाही, असं नाही.
मी टीचरने सांगितलं हात धुवा जा, पण मी हात धुवून आली. मग ती आली मग आणि वापस हात धुवायला गेली. मग मी हा, ही आलती होती ना,
वापस गेली. ती आलती होती ते ठीक आहे, तू क्लासमध्ये बडबड का करते? जा तू काठी घेऊन ये जा. तू क्लास, आपण काय ठरवलेला, जो ज्याची कंप्लेंट येईल त्याला
तुला दिली तिला गाडी कुठे ठेवली?
ती काठी ती छोटी होती ना, आपल्याला मोठी पाहिजे, उपट लागली पाहिजे. हे लाटणा घेऊन ये, लाटणा. थांब, अजून वाचायचं आहे, अजून बाकी आहे, अजून बाकी आहे. थांब. का हलू मार, माझ्या चापड मारते तो हलू मारते का तू? लाटणा, लाटणा आण, लाटणा आण. दीदीचा पण सांगायचं आहे, दे इकडे.
दीदीला पण, दीदी खोटा खोटा सांगू, पण दीदी पण झिरोवर गेले. ठीक आहे, असे सांगतील खोटा खोटा.
खोटं खोटं सांगू दीदीचा रिझल्ट?
क्या रे, सेटिंग किया है?
का बडबड करते तू?
मी आली ना वॉशरूम मध्ये हिला घ्यायला, बघते दुसऱ्यांसोबतच बाता करत राहते. तुझ्यासोबत बाता करून झाला मग तिला
कशाला बाता करते का छडी घ्या?
तिला
कशाला बाता करते? कशाला बाता करते?
आवाज आवाज नाही देत. एकीचा बोलून झाला का दुसरीला start करते बोलायला.
करशील का बडबड क्लासमध्ये? करशील का बडबड?
हा.
चल, दुसरी कमेंट बघू हा, दुसरी डिसेंबरमध्ये काय कमेंट आहे? Very good. आणि अजून काय आहे माहिती आहे का? अजून काय माहिती आहे? Can do much better in handwriting.
म्हणजे चांगलं आहे ते.
म्हणजे अजून चांगली हँडरायटिंग काढू शकते तू. का हँडरायटिंग का खराब काढते?
हा, एकदम मोठा मोठा घुट्टा घुट्टा.
काय काय?
छोटा करते.
नीट हँडरायटिंग काढशील का?
हा.
आणि promoted to senior KG A division.
मी सिनियरला जाणार आहे.
हां, सिनियरला जाणार आहे ना. क्लासमध्ये बडबड कमी करायची, हं? बडबड कमी करायची आणि हँडरायटिंग चांगली काढायची. ओके, काढशील का? हं? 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 चांगली काढशील हँडरायटिंग?
कुठं लागता बी नाही.
<laughs> लगता भी नाही, लगता भी नाही. आता डिडूचा बघू हा.
बघ दीदी, हे बघ, बघ किती स्टार भेटले मला.
किती स्टार भेटले?
बघ.
हँडरायटिंगमध्ये एक स्टार कमी आहे. दे इकडं. आता मी दीदीचा रिझल्ट सांगतो, थांब. हं? आता दीदी मार खाणार आहे, थांबा.
नाही, मी ना मार खाणार, पहिला सांगून टाकते.
सॉरी काय?
काय मोदीजी?
मोदीजी.
Sorry sir.
हँडरायटिंगकडे लक्ष देशील? बडबड करशील क्लासमध्ये? क्लासमध्ये बडबड करशील? बडबड करशील? बस खाली. आता दीदीचा रिझल्ट सांगू, दीदी मार खाईल बघ. तर गाईज, आता आलाय डिडूचा रिझल्ट. हे बघा. हां, अरण्या मनोज भोपी. ओके, अरण्याला सेकंड सेममध्ये इंग्लिशमध्ये, कुठे गेला इंग्लिशमध्ये B1. तू तिकडे सरक, तू या साईड नाही, समोर आहे तू. नाही बी नाही, समोर ये लवकर. मारीत नाही, इथं बस. हा, इथं बस. हा हा, इथं बस. हा.
बस आतमध्ये.
मी पण पकडून नाही, सोड.
पकडून ठेव. Very good.
पकडा.
उपट खाली लांब पळाली तर.
पकडा नाही लांब पळणार.
हा, पकडून नको ठेव, सोड सोड.
पोट दुखतं ना.
इंग्लिशमध्ये B1.
<laughs> म्हणजे पकडून ठेवलं मागून.
मराठीमध्ये A2. Okay, तो तेवढा पण वाईट नाही, पण तरी पण एक. ओके, मॅथमॅटिक्समध्ये B1, work एक्सपिरियन्समध्ये B1, आर्ट्समध्ये B1, health and
एवढा बी बी बोलले.
physical एज्युकेशनमध्ये B1. Average grade तर आहे तुला आणि फर्स्ट सेममध्ये सगळ्यामध्ये A2 आहे, A2 आहे. आणि एव्हरेज ग्रेड भेटला आहे, फायनल एव्हरेज ग्रेड A2. काय भेटला? A2. A1 का नाही भेटली? स्टडी नाही करत, स्टडी नाही करत, स्टडी नाही करत.
मी पण होमवर्क नाही करून जात स्कूलमध्ये.
हां.
मी पण होमवर्क नाही करून जात स्कूलमध्ये. बिना होमवर्क मधून जाते मी.
चांगला करते का? चांगला, चांगला करते, चांगला करते, चांगला करते.
मागच्या वर्षी मी होमवर्क करून गेलती.
थांब.
आता काय?
अजून तुझी कमेंट वाचायची आहे. <laughs> टीचरची कमेंट वाचतो. Has been slowly improving.
टीचरचं नाव आहे फिलोमिना टीचर.
काय टीचरचं नाव आहे?
Philomena teacher.
काय?
Philomena teacher.
काय नाव आहे टीचरचं?
कोणचा?
ही कोणत्या टीचरचं नाव सांगते?
क्लास टीचर आणि त्या स्कूल टीचरचा.
काय नाव?
Philomena teacher.
Philomena.
हा, आणि माझा शर्लिन टीचर नाव आहे माझ्या टीचरचा.
ओके. Sherlyn teacher. मला एक सांग, टीचरने टीचरची हिची टीचर, हिला टीचरची कमेंट काय माहिती आहे का?
आणि स्नेल टीचर.
ही स्लो आहे.
चांगली हँडरायटिंग लिहन तर स्लोच लिहन ना, थोडी
आणि मी टीचरने सांगितलं.
हा, पॉइंट आहे.
टीचर मम्मी.
फास्ट लिहन.
मम्मी, हां मम्मी, हा बोल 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 टुटू शेट बोल. आता नेक्स्ट, आता तू गेली थर्डला आणि तू सेकंड पण घाली नेक्स्ट सिनियर KG.
सेकंड.
आता नेक्स्ट इयर चांगला अभ्यास कोण करेल? नेक्स्ट टाइम बॅड गर्ल कोण बनेल? आणि क्लासमध्ये बडबड कोण करेल? आणि स्लो स्लो कोण इम्प्रूव्ह करेल? फास्ट फास्ट कोण इम्प्रूव्ह करेल? हा.
फास्ट इम्प्रूव्ह करायचं.
आत्ता एक तर क्लासमध्ये बडबड करायची, हा, आणि आत्ता असाच ठेवू तुला, असाच ठेवू तुला. <laughs> इकडे बघू, हातपाय दाखव, तू हातपाय दाखव.
आम्ही सोडू तुला.
आत्ता काय मे बी नाही, थांब नको.
आम्ही तुला
उठ, उभी राहा, उभी राहा ग. उभी राहा. येडी.